नमस्कार. सयाजीराव ऐश्वर्याला बोलतात, ऐश्वर्या तू अशी शांत राहू नकोस. ऐश्वर्या तुला माहिती तरी आहे का तो मास्कमॅन नक्की कोण आहे? त्या मास्कच्या मागचा चेहरा तुला माहिती आहे का? मी काय विचारतोय? तेव्हा ऐश्वर्या बोलते, नाही ना, मला ते काहीच माहिती नाही. तेव्हा सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या जर का तुला यातलं काहीच माहिती नाही तर तू स्वतःच्या मनाला विचार की तू किती चुकीचं वागतेस. अगं हा मास्कमॅन आज तुला मदत करतोय, पण उद्या तुझ्या विरोधात जायला त्याला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच विचार करत असते. तर इकडे जानकी, ऋषिकेश, सौमित्र सगळेजण विचार करत असतात की त्या मास्कमॅनला काही करून आता पकडायचं. तो मास्कमॅनच ऐश्वर्याला मदत करतोय, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, पण त्याला पकडायचं तरी कसं? तेव्हा जानकी बोलते, आता आर या पार, पण त्याला पकडायचं म्हणजे पकडायचंच, त्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी अगं मला असं वाटलं होतं की आता सगळं काही नीट होणार, पण नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. जानकी आता सगळंच संपलं. मला खरं तर कळतच नाहीये की मी कसं वागावं ते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला लवकरात लवकर त्या मास्कमॅनला शोधायचं असेल तर माझ्याकडे एकच मस्त अशी आयडिया आहे. तेव्हा जानकी बोलते, कोणती आयडिया मला सांगशील का? तेव्हा ऋषिकेश, सौमित्र सगळेजण ती आयडिया ऐकत असतात. जानकी म्हणते, ऋषिकेश खरंच आयडिया तर भारी आहे, पण खरोखर तुम्हाला असं वाटतं की तो मास्कमॅन या गोष्टीसाठी तयार असेल? त्यावेळेला लगेच ऋषिकेश म्हणतो, हो, आपल्याजवळ ना ऐश्वर्याने प्रॉपर्टीचे पेपर कशाला घेतले होते? त्या मास्कमॅनला देण्यासाठी. मास्कमॅनला रणदिव्यांच्याच प्रॉपर्टीचे पेपर का पाहिजेत? कारण आपण रस्त्यावर आलं पाहिजे म्हणून. पण आपणच जर का स्वतःहून त्याला ही ऑफर दिली की आम्ही तुला रणदिव्यांच्या प्रॉपर्टीचे पेपर देतोय, तर तो आपल्याला भेटायला येणार नाही कशावरून? तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश पण ही रिस्क आहे. तेव्हा लगेच मोठ्याने ऋषिकेश बोलतो, नाही जानकी, ही रिस्क आहे असं तुला वाटतंय. मी तुला म्हणतच नाहीये की आपण प्रॉपर्टीचे पेपर देऊया हातात. आपण फक्त त्याला एक लालच दाखवूया जेणेकरून तो आपल्याला भेटायला येईल आणि तेव्हा तो पोलिसांच्या सापळ्यात अडकेल. तेव्हा जानकी बोलते, आणि जर का याच्या उलट झालं तर? त्याने जर का माझ्या आईला काही केलं तर? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी मी तुला वचन देतो, तुझ्या आईला काही होऊ देणार नाही मी जानकी, तुझी आई तुझ्याजवळ सुखरूप असेल. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही आहे, मला तर समजतच नाही.
काय करावं ते. तेव्हा सौमित्र बोलतो, जानकी वहिनी मला तरी असं वाटतंय की दादा बोलतोय ते योग्य आहे, आता तू बघ नक्की काय करायचं ते. तेव्हा जानकी बोलते, सौमित्र भाऊजी तुम्हाला पटतंय ना, मग विषयच संपला, मला या विषयावर वादच घालायचा नाही आहे. सौमित्र भाऊजी तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र सौमित्र खूपच खुश असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकीच्या मोबाईलवरती त्या मास्कमॅनचा फोन येताच ऋषिकेश त्या मास्कमॅनला बोलतो, हे बघ तुला रणदिव्यांच्या प्रॉपर्टीचे पेपर पाहिजेत ना, मी स्वतः तुला आणून देतो, पण एक गोष्ट मात्र नक्की, तू जानकीच्या आईला सुखरूप माझ्या ताब्यात द्यायचं. तेव्हा मास्कमॅन हसायला लागतो आणि म्हणतो, तू काय मूर्ख समजतोस का मला? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, मी तुला मूर्ख समजतच नाहीये, पण खरं सांगू का, तू मूर्ख आहेस, कारण तुला रणदिवे कुटुंब कसं आहे तेच माहिती नाही, जानकी ऋषिकेश कसे आहेत हेच तुला माहिती नाही. जानकी ऋषिकेश आपल्या कुटुंबासाठी सगळी प्रॉपर्टी दान करतील, पण आपल्या कुटुंबाला काहीच होऊ देणार नाही. हे जर का तुला माहीत नसेल ना तर तुझ्यासारखा मूर्ख तूच. हे ऐकताच मात्र चांगलाच धक्का त्या मास्कमॅनला बसतो आणि मास्कमॅन स्वतःशीच बोलतो, हे खरं आहे, जानकी आणि ऋषिकेश त्यांच्या कुटुंबाप्रती काहीही करू शकतात, कोणत्याही थराला जाऊ शकतात, स्वतःची प्रॉपर्टी दुसऱ्याच्या नावावर करू शकतात. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, काय ठरवलंयस ते मला सांग. तेव्हा तो मास्कमॅन बोलतो, चालेल, मी यायला तयार आहे, मी सांगतोय त्या जागेवरती यायचं. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जास्त चालाखी करायची नाही हा, आधीच सांगतो, आधी माझ्या ताब्यात आई आल्या पाहिजेत, मग तुझ्या हातात प्रॉपर्टीचे पेपर, आणि जर का तू मला फसवलंस तर मात्र तुला मी सोडणार नाही. तेव्हा मास्कमॅन हसायला लागतो आणि म्हणतो, वा, म्हणजे धमक्या तू देणार का मला? हे बघ, मी वचनाचा पक्का आहे, मी तुला स्पष्टपणे सांगतो, लताबाई तुझ्या ताब्यात असतील, फक्त प्रॉपर्टीचे पेपर माझ्या ताब्यात पाहिजेत. हे ऐकताच जानकी बोलते, प्रॉपर्टीचे पेपर तुला भेटून जातील, आम्ही रणदिवे कुटुंब स्वतः हे घर सोडून जाऊ, पण तू असं वागलेलं मला चालणार नाही. तेव्हा मात्र मास्कमॅन बोलतो, जानकी ऋषिकेश मला माहिती आहे तुम्ही तुमचा शब्द दिलेला कधीच बदलत नाही, मला खात्री आहे तुम्ही कधीच असं वागूच शकत नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, आहे ना खात्री, मग भेट आज संध्याकाळी बरोबर सात वाजता तू मला भेटायचंस. तेव्हा लगेच तो मास्कमॅन बोलतो, ठीक आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जानकी, ऋषिकेश, सौमित्र यांनी पोलिसांच्या सोबत प्लॅन एक तयार केलेला असतो.
तर इकडे मास्कमॅन खूपच खुश असतो. तो लताबाईंना बोलतो, चल लता चल, अरे तुझी लेक मूर्ख आहे मूर्ख, अरे किती दिवस पुरणार आहेस तू तिला, जरा तरी विचार कर. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास, आणि मला ही गोष्टच पटत नाहीये. आता मात्र सगळं काही बंद करायचं. लताबाई, तुमच्या लेकीने तुमच्या प्रेमाखातर मला सगळी प्रॉपर्टी देण्याचा निर्णय घेतलाय आणि आता मात्र मला ही गोष्ट पटले आणि म्हणूनच मी स्वतःहून सांगतोय की आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. आता सगळं काही व्यवस्थित होणार म्हणजे होणारच. तेव्हा मात्र लताबाई खूपच चिडलेल्या असतात. लताबाई मोठ्याने बोलतात, तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, काहीही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आहे आणि मला कोणाशीच बोलायची इच्छा नाही. इकडे ठरल्याप्रमाणे सगळेजण भेटलेले असतात. तेव्हा तिथे ऋषिकेश मोठ्याने बोलतो, हे बघ, आम्ही सांगितल्याप्रमाणे आधी आई आमच्या ताब्यात आल्या पाहिजेत. तेव्हा लगेच मास्कमॅन बोलतो, ठीक आहे, एका हाताने घ्या आणि एका हाताने द्या. आणि तेवढ्यात लताबाईंचा हात ऋषिकेश धरतो आणि त्याच वेळेला जानकी प्रॉपर्टीचे पेपर त्या मास्कमॅनच्या हातात ठेवते. जानकी लताबाईंना गाडीत बसण्यासाठी इशारा करते. मास्कमॅनच्या हातात पेपर दिल्यानंतर मास्कमॅन तो पेपर उघडेपर्यंत जानकी, ऋषिकेश सगळेजण गाडीत बसलेले असतात. तेवढ्यात मात्र पोलीस तिथे येऊन मास्कमॅनला पकडलेलं असतं. मास्कमॅननी पेपर उघडताच त्याला कळून जातं की हे कागदाचे तुकडे आहेत, यांनी आपल्याला फसवलंय. तेव्हा मात्र तो खूपच घाबरलेला असतो आणि त्यावेळेला मात्र जानकी मोठ्याने बोलते, हे बघ, तुला काय वाटलं, चालाकी काही तुलाच येते का? चालाकी मला सुद्धा करता येते आणि ती कशी करायची मला चांगलंच माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने केलेली चालाकी मास्कमॅनच्या चांगलीच अंगाशी आले का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.